नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता मी आलो आहे प्रथमेशच्या घरी, कारण की आम्हाला जायचे आंबरवाडीच्या गणपतीच्या मंदिरात, कारण की आज चतुर्थी आहे. देवाच्या पाया बिया पडू, जरा बुद्धीला प्रार्थना करू. चला भेटतो तुम्हाला गाडीवर आता. मित्रांनो, प्रथमेशचा आता सीन झाला आहे. प्रथमेशचा फोन राहिला घरी, तो आता परत गेलाय आणायला फोन. हे बघा आलाय, थांबा पळत पळत आलाय, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आलाय फोन घेऊन तो आता. चला मित्रांनो, आता आम्ही आलो आमच्या जुन्या शाळेत, म्हणजे आम्ही दहावीला जिथं शिकलो तिथं.
हाय गाईज.
तुम्हाला आमची शाळा दाखवतो जुनीवाली. ही बघा काय आमची शाळा. हे एवढं हे हो प्रथमेश दाभाडे. आणि इथं बघा, आधी आम्ही इथं क्रिकेट खेळतो, आता नवीन जी पोरं आले ती क्रिकेट खेळतात ते. इथून हे बघा, ह्या गेटने आत जायचं खाली. हीच होती आमची शाळा. धन्यवाद.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. मित्रांनो बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहे. आता आम्ही कैवल्य धाममध्ये चाललेलो आहे. हा बघा आणि जाधव. आता आम्ही कैवल्य धाममधून गणपती मंदिरात जाणार आहे. भेटूया गणपती मंदिर. हे बघू शकता, आम्ही आता आलेलो आहे कैवल्य धाममध्ये ना.
आज जायचं.
हे बघू शकता तुम्ही आमचं कैवल्य धाम.
मित्रांनो, आता आम्ही आलो इथं फोटो काढायला. इथं फोटो काढतो, जरा चांगला स्पॉट आहे. हे बघा, याचे फोटो काढायचे या नमुन्याचे.
हाय गाय, आता फोटो काढणार आहे आम्ही.
हा नाही, एका दिवसात जवळपास 4 स्टॉल टाकतो. एक देवाची टाकतो, बरं तो देवाला मानतो म्हणायला, बरं त्याचे विचार पण तसेच आहे, लय देव भक्त आहे तो.
खूप खूप
आणि एक स्वतःची स्टोरी टाकतो, त्याच्यावर फुल लववालं गाणं टाकतो. दुसरा पण स्वतःचाच फोटो टाकतो, त्याच्यावर फुल ॲटिट्यूड, फुल गँगस्टर. हा
कधी कधी टाकायला लागतं.
फुल गँगस्टर आहे हो आमच्या ग्रुपमधला, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता योगेशच्या घरी. त्याला झोपेतून उठवलंय आता आम्हाला, त्याला पण घेऊन जातो, त्याला पण जरा देव पावला पाहिजे. मित्रांनो, तर माझी गाडी लावली आम्ही योगेशच्या घरी. आता योगेशची गाडी घेऊन चाललोय आम्ही आंबरवाडी मंदिरात. बघू शकता तुम्ही योगेश, हा प्रथमेश.
हाय ब्रो.
आणि आज तुम्हाला अजून एक सीन दाखवायचा आहे, तुम्ही ना आम्ही आंबरवाडीच्या मंदिरात गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, आम्ही आलोय आता आंबरवाडीच्या रस्त्याने. आता आंबरवाडी 1 मिनिटात येईल मेन गणपतीचं मंदिर. तो बघा योगेश गाडी चालवतोय, ड्रायव्हर.
<laughs> चांगलं बोले कुहू.
याला आहे ना पगार द्या, 1 रुपया दिला ना तरी नोकरी करेन, कारण की त्याला पैशाची लय गरज आहे, लय गरज आहे.
लय गरज आहे मित्रांनो.
मुलेट कट मारायला त्याच्याकडे पैसे असते, ते बघू शकता तुम्ही मुलेट कट. हे बघ, पोहोचले आम्ही मंदिरात. आता मंदिरात पोहोचले आम्ही आता. हे बघा, इथून गेट आहे मंदिराचं.
हाय, कॉलेजची पॅड घालून आलोय.
चला आम्ही चाललोय आता हळूहळू मंदिरात.
नाच करते काय, यावंच लागतंय.
हे बघा, मंदिरात गर्दी आहे थोडीशी, कारण की आज चतुर्थी आहे ना म्हणून.
ऐ शुमन.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं आहे आता.
कोणता आयडी आहे?
तर हे बघा, हे म्हणतो योगेश म्हणतो ID share कर, याला पण आता फॉलोअर वाढवायचे ते.
डीएली.
मित्रांनो, तुम्हाला एक सीन दाखवायचा अजून.
आहा, नाट कधीच काय न्यू ट्रेंडिंग सॉन्ग.
हा बघा, हा योगेश आहे, हा रील्स काहीतरी एडिटिंग करतोय. बरं, हा एवढा गरीब आहे की तुम्ही एक बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवतो. ही जी पॅन्ट आहे ना, ही पॅन्ट ही कॉलेजची घालून आलाय.
क्वालिटी विषय, क्वालिटी माणसं.
याला ना लाज आहे ना लज्जा ना शरम आहे काय, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आम्ही आता आंबरवाडीच्या मंदिरातून निघालो आहे आणि आम्ही चाललोय रस्त्यातून.
ए आता फोटो काढायचे चला.
योगेश म्हणतोय त्याला रीलसाठी फोटो काढायचे काही, बघू आता पुढे तो लोकेशन सांगतो, तिथे जाऊया आपण फोटो काढायला. हे बघू शकता तुम्ही लोकेशन, इथं योगेशचा फोटो काढायचा आहे. हा योगेश रील स्टार शाळेच्या पॅन्टीवर फोटो काढतोय. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता योगेशच्या घरी. आता योगेश रील एडिट करतोय वाटतं, त्यांनी पण आता रील सोडणार आहे, तो रील स्टार आहे तो पण.
नाही रे, शिवाय टाकलं नाही. अरे आवाज म्यूट झालाय.
आता बघू शकता तुम्ही, हे दोघं फोन मध्ये घुसले ते आता फुल.
आज मगाच पण आवाज म्यूट झाला.
आता बघू काय गप्पा होतात ते यांच्या, तुम्हाला सांगतो तसं घरी जातो आता आम्ही पण. मित्रांनो, आम्ही आलोय आता योगेशला सोडून, आता चाललोय आम्ही प्रथमेशच्या घरी त्याला सोडायला. बघू शकता तुम्ही, इथं ऑडी चालली एक पुढं. आम्ही पण जातो आता प्रथमेशच्या घरी. मग बघू हा क्रिकेट खेळायला येतोय का नाही. काल त्यांनी चुना लावला आम्हाला, बघू आज काय बोलतो. तर मित्रांनो, प्रथमेशला आता आम्ही घरी सोडले, तो आता चाललाय घरी, तो क्रिकेट खेळायला येईन नंतर, काय माहित नाही.
बघू शकता.
बघू, मी पण जातो आता घरी. बाय. मी आता प्रथमेशच्या मम्मी पप्पाकडून पण सबस्क्राईब करून घेतले, 2 सबस्क्रायबर वाढलेत आपले. तुम्ही पण करा, तुमच्या मम्मी पप्पांना पण सबस्क्राईब करायला सांगा. चला भेटू आता, घरी जातो मी. चहा पितोय, तुम्ही बघू शकता चहाची याला दारू तलप आहे. चला भेटू लवकरच. मित्रांनो, मी घरी आलेलो, आता थोडा वेळ गेम खेळली, आता मी परत चाललोय गणपती मंदिरात. तर भेटूया तुम्हाला गणपती मंदिरात जाऊन. मित्रांनो, हे बघा, ह्या नमुन्याला पण घेऊन चाललोय आम्ही परत. आता मंदिरात जातो, बघू काय काम आहे पुजाऱ्याचं आमच्याकडं. त्याला जातो, भेटतो तुम्हाला मंदिरात. कोण कोण आले बघायला लागेल, अजून गँग बोलवली नाही आम्ही. बरं आली असतील ती, काय माहीत नाही, बघू येते कोण अजून बोलवतो आली तर. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आता पेट्रोल टाकायला गाडीमध्ये, पेट्रोल टाकले आम्ही, आता चाललोय मंदिराकडे परत. भेटतो तुम्हाला मंदिरात गेल्यावर. मित्रांनो, प्रथमेशला आता मी घरी सोडले, आता मी पण घरी जातो. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता जवळपास 10 वाजले, त्यामुळे बाय.